खाली महाराष्ट्रातील काही प्रमुख समाजसुधारकांची माहिती दिली आहे, ज्यात त्यांचे नाव, जन्मठिकाण, जन्म वर्ष, टोपणनाव आणि मृत्यू वर्ष यांचा समावेश आहे. 1. महात्मा ज्योतिबा फुले. जन्मठिकाण कटगुण, सातारा, महाराष्ट्र. जन्म वर्ष 11 एप्रिल 1827. टोपणनाव Mahatma, Martin Luther King of Maharashtra. मृत्यू वर्ष 28 नोव्हेंबर 1890. कार्य: सत्यशोधक समाजाची स्थापना, स्त्री शिक्षण, अस्पृश्यता निवारण, विधवा पुनर्विवाहाला प्रोत्साहन. 2. भीमराव रामजी आंबेडकर. जन्मठिकाण महू, मध्य प्रदेश, महाराष्ट्राशी संबंधित कार्य. जन्म वर्ष 14 एप्रिल 1891. टोपणनाव आधुनिक मनु, दलितांचा मुक्तिदाता, घटनेचे शिल्पकार. मृत्यू वर्ष 6 डिसेंबर 1956. कार्य: भारतीय संविधानाचे शिल्पकार, दलित उत्थान, बहिष्कृत हितकारिणी सभा, महाड सत्याग्रह, मनुस्मृती दहन. 3. जगन्नाथ शंकरशेठ मुरकुटे. जन्मठिकाण मुरबाड, ठाणे, महाराष्ट्र. जन्म वर्ष 10 फेब्रुवारी 1803. टोपणनाव नाना शंकरशेठ, मुंबईचा अनभिषिक्त सम्राट. मृत्यू वर्ष 31 जुलै 1865. कार्य: बॉम्बे नेटिव्ह एज्युकेशन सोसायटीची स्थापना, एलफिन्स्टन कॉलेज आणि ग्रँट मेडिकल कॉलेजला पाठिंबा. 4. आचार्य विनोबा भावे. जन्मठिकाण गागोद, रायगड, महाराष्ट्र. जन्म वर्ष 11 सप्टेंबर 1895. टोपणनाव गांधींचे मानसपुत्र. मृत्यू वर्ष 15 नोव्हेंबर 1982. कार्य: भूदान चळवळ, सर्वोदय समाज, पवनार येथे परमधाम आश्रम, गीताई ग्रंथ. 5. छत्रपती शाहू महाराज. जन्मठिकाण कागल, कोल्हापूर, महाराष्ट्र. जन्म वर्ष 26 जून 1874. टोपणनाव राजर्षी. मृत्यू वर्ष 6 मे 1922. कार्य: आरक्षणाचे प्रणेते, जातिभेद निवारण, स्त्री शिक्षण, कोल्हापूर संस्थानात सुधारणा. 6. महर्षी धोंडो केशव कर्वे. जन्मठिकाण शेरवली, रत्नागिरी, महाराष्ट्र. जन्म वर्ष 18 एप्रिल 1858. टोपणनाव समाजसुधारक. मृत्यू वर्ष 9 नोव्हेंबर 1962. कार्य: स्त्री शिक्षण, विधवा पुनर्विवाह, स्नातकोत्तर शिक्षण संस्था, आनंदीबाई जोशी यांना प्रोत्साहन. 7. बाबा आमटे. जन्मठिकाण हिंगणघाट, वर्धा, महाराष्ट्र. जन्म वर्ष 26 डिसेंबर 1914. टोपणनाव कुष्ठरोग्यांचा मसीहा. मृत्यू वर्ष 9 फेब्रुवारी 2008.
कार्य: आनंदवन प्रकल्प, कुष्ठरोग्यांसाठी सेवा, महारोगी सेवा समिती, नर्मदा बचाव आंदोलनाला पाठिंबा. 8. गोपाळ गणेश आगरकर. जन्मठिकाण टेंभू, सातारा, महाराष्ट्र. जन्म वर्ष 14 जुलै 1856. टोपणनाव सुधारक, बुद्धिप्रामाण्यवादी. मृत्यू वर्ष 17 जून 1895. कार्य: सुधारक वृत्तपत्र, प्रार्थना समाज, स्त्री शिक्षण, सामाजिक सुधारणा. 9. कर्मवीर भाऊराव पाटील. जन्मठिकाण कंबळेश्वर, सातारा, महाराष्ट्र. जन्म वर्ष 22 सप्टेंबर 1887. टोपणनाव कर्मवीर भगीरथ. मृत्यू वर्ष 9 मे 1959. कार्य: रयत शिक्षण संस्थेची स्थापना, ग्रामीण शिक्षणाचा प्रसार. 10. न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे. जन्मठिकाण निफाड, नाशिक, महाराष्ट्र. जन्म वर्ष 18 जानेवारी 1842. टोपणनाव न्यायमूर्ती. मृत्यू वर्ष 16 जानेवारी 1901. कार्य: प्रार्थना समाज, इंडियन सोशल कॉन्फरन्स, सामाजिक सुधारणा, विधवा पुनर्विवाह.